नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी बिटाचा सारण भरून केलेला टेस्टी पराठ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची ही हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग बिटाचा टेस्टी पराठा करायला सुरुवात करूया. परातीमध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पिठामध्ये अर्धा चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे बीट स्वच्छ धुवून उकडून घेतलेले आहेत. बीटाच्या साली काढून त्याच्या बारीक फोडी करून मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बीटाची पेस्ट पिठामध्ये घालूयात. पिठामध्ये लगेचच पाणी टाकायची गडबड करायची नाहीये. तेल आणि बीटाच्या पेस्टमध्ये पीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालूयात आणि पीठ छान मऊसूद असं मळून घेऊयात. मिक्सरचं भांडं थोडंसं खंगळून घेऊयात, त्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पराठ्यासाठी लागणारी कणिक जास्त मऊ किंवा जास्त घट्ट करायची नाहीये. पीठ चांगलं मळून झालेलं आहे. वरून थोडंसं तेल घालून आणखीन एखादा मिनिट पीठ मळून घेऊयात. पीठ छान मळून झालेलं आहे. आता ही मळलेली कणिक झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवूयात. सारण करण्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे किसणीने किसून घेऊयात. बटाटे किसून झालेले आहेत. याच्यात मसाले घालूयात. एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हे सारण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पराठ्यासाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा घेऊन त्याची अशी वाटी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा बटाट्याचे सारण भरायचे आहे. सारण भरून झाल्यानंतर गोळ्याचे तोंड बंद करून पोळपाटावर अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सारण चारही बाजूने व्यवस्थित पसरेल. आता आपण याचा पराठा लाटून घेऊया. पराठा लाटताना गरजेनुसार गव्हाचे पीठ लावून लाटायचं आहे आणि हा पराठा थोडा जाडसरच ठेवायचा आहे.
पराठा आपला लाटून झालेला आहे. गॅसच्या मध्यम आचेवर चपातीचा तवा गरम करायला ठेवूयात. तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे पराठा आपला तव्याला चिटकणार नाही. पराठा तव्यावर घालूयात. पराठ्याचा वरचा भागाचा रंग बदलला की पराठा पलटून घेऊयात. तेल लावूयात. तेल लावून झाल्यानंतर पराठा परत पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावूयात. आता आलटून पलटून पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेऊयात. पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेला आहे. बिटाचा मस्त सारण भरून केलेला टेस्टी पराठा सॉससोबत खाण्यासाठी तयार झालेला आहे. बिटाचा असा टेस्टी पराठा तुम्ही करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.